वळसंग तालुका जत, जिल्हा सांगली येथे न्यू हनुमान इंग्लिश स्कूल येथे व्याख्यानमाला पहिले पुष्प संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. वळसंग तालुका जत, जिल्हा सांगली येथे न्यू हनुमान इंग्लिश स्कूल येथे व्याख्यानमाला संपन्न. व्याख्यानमालेचे पहिले पुष्प माननीय सुनील जवंजाळ यांनी गुंफले. त्यांनी आनंदी जगण्याच्या वाटा या विषयावरती श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. या व्याख्यानमालेची सुरुवात संस्थेचे चेअरमन माननीय बिरादार साहेब, मुख्याध्यापक काकतेकर सर यांनी श्रीफळ वाढवून केली. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावच्या सरपंच सौ माळी, उपसरपंच यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
संस्थेची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी झाली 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 आणि एकोणीसशे ऐंशी पासून आपली शाळा चालू झाली. चौऱ्याऐंशी ला पहिली बॅच बाहेर पडली दहावीची. त्यावेळी फक्त आपल्या शाळेचा पट फक्त चौदा होता. तिथून आज दोन हजार चोवीस ला साधारण साडेचारशे पर्यंत आपली पटसंख्या आहे. दिवसेंदिवस सुधारणा होत चाललेली आहे. आमच्या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे आमची शाळा पूर्ण डिजिटल आहे. आमच्या शाळेमध्ये व्यावसायिक शिक्षण दिलं जातं. आमच्या शाळेमध्ये scholarship, N T S, N M M S, Navodaya यासारख्या परीक्षेची चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली जाते. जरा शांत राहा. तर पूर्वीची काय एकंदरीत पंचवीस तीस वर्षापूर्वी फक्त खोल्याच नव्हत्या. थोडक्यात सांगायचं म्हणजे गावामध्ये कुठं मंदिर, मस्जिद इथं मुलांची शाळा भरायची. आता आपली भव्य इमारत झालेली आहे, पूर्ण वर्ग डिजिटल झालेले आहे, शिक्षक संख्या भरपूर आहे, अध्ययन अध्यापनाचं काम अतिशय व्यवस्थित चालू आहे. खंबीरपणे संस्थेची साथ आहे. जिथं आम्हाला आम्ही कमी पडतो तिथं वरचेवर आम्हाला आम्ही कुठं चुकतो तिथं सांगतात. अशा प्रकारे आमची शाळा पुढे पुढे जाते. दरम्यानच्या काळात आमच्या संस्थेचे संचालक माळी साहेब की तालुक्यामध्ये मोठमोठ्या शाळांमध्ये S R M Jat high school इथं त्या शाळांनी व्याख्यानमालेचं आयोजन करू लागलं. मग संस्थेच्या मीटिंगमध्ये त्यावेळी ठरलं गेलं की आपल्या शाळेमध्ये सुद्धा व्याख्यानमाला जर चालू केलो तर निश्चितच गावकऱ्यांचा फायदा होईल.
म्हणून गेली पाच वर्षापासून व्याख्यानमाला अगदी व्यवस्थित चालू आहे. यंदा पाचवे वर्ष आहे. यापूर्वी व्याख्यानमालेमध्ये अजित कुमार कोष्टी, झी टीव्ही फेम हास्य कलाकार, त्याच्यानंतर बजंती हे सुद्धा हास्य कलाकार कर्नाटक राज्य, त्याच्यानंतर माननीय आप्पासाहेब खोत ग्रामीण कथाकार, त्याच्यानंतर प्राध्यापक एन डी बिरनाळे, चालू वर्षी सुनील जवंजाळ सर यांचा विषय आहे आनंदी जगण्याच्या वाटा. निश्चितच याचा उपयोग, याचा फायदा आमच्या गावकऱ्यांना होईल.
ते बरं का पोरगं, लक्ष ठेवा त्याच्याकडे. बाळांनो, एक कावळा असतो, एक चिमणी असते. कावळ्याचं घर शेणाचं असतं, चिमणीचं घर मेणाचं असतं. लक्षात घ्या, बोरवलीतली एक आजी आपल्या नातवाला गोष्ट सांगते. आजी खेड्यातून गेली, वळसंगमधून गेलेली आहे. बोरवलीतल्या नातवाला ती गोष्ट सांगते. गोष्ट लक्षात घ्या आणि लक्ष देऊन ऐका. गोष्ट काय सांगते ती. एक कावळा असतो, एक चिमणी असते. कावळ्याचं घर शेणाचं असतं, चिमणीचं घर मेणाचं असतं. एकदा खूप मोठा पाऊस येतो, कावळ्याचं घर वाहून जातं, चिमणीचं घर राहतं. कावळा काय करतो, चिमणीकडे येतो, चिमणीला म्हणतो, चिमणे चिमणे दार उघड. चिमणी काय म्हणते, थांब माझ्या बाळाला अंघोळ घालू दे. विचार करा, बाहेर पाऊस चालू आहे आणि चिमणी आत बाळाला अंघोळ घालते, कसं वाटतं ना ते. पण तरी आपल्याला काय करायचंय, परत पाच दहा मिनिटं होतात, इकडं पावसात आहे कावळा, तो परत चिमणीला म्हणतोय, अगं चिमणे चिमणे दार उघड. चिमणी म्हणते, थांब माझ्या बाळाला गंध पावडर करू दे. परत पाच दहा मिनिटं होतात, परत कावळा इकडं कुडकुड कुडकुड करायला लागलाय, खूप थंडी वाजायला लागले त्याला. आणि परत तो चिमणीला म्हणतो, अगं चिमणे चिमणे दार उघड. चिमणी आतून म्हणते, थांब माझ्या बाळाला खाऊ घालू दे. खाऊ घातल्यानंतर परत पाच दहा मिनिटं होतात, कावळा व्याकुळ होतो, काकुळतीला येतो आणि पुन्हा चिमणीला म्हणतो, अगं चिमणे चिमणे दार उघड. परत चिमणी दार उघडते, कावळा आत जाऊन बसतो. गोष्ट इथं संपते. ए बाळा ए, आई बसली घरी आणि हिला इकडं लावून दिली है की नाही चिव चिव करायला.
तर गोष्ट संपल्यानंतर आजी आपल्या नातवाला म्हणते की बाळा, या गोष्टीतून तू काय शिकलास? तेव्हा ते नातू म्हणतो की आजी, काही जरी झालं, बाहेर कोण जरी आलं, दार मात्र उघडायचं नाही. अशी इतकी हुशार आणि प्रचंड ताकदीची पिढी माझ्या समोर आहे. मला या गोष्टीचा आनंद वाटला. इथं ग्रामस्थांची संख्या तर आहे, पण या प्रशालेत शिकणारे सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत. बाळांनो, तुमच्यासाठी एकदा तुम्हीच जोरदार टाळ्या वाजवा. त्या तालात वाजवू नका, एकदम असं बेधुंदपणे वाजवा. हा, आता बरं वाटतं. श्रीरामनगर नावाचा कर्नाटकमध्ये एक जिल्हा आहे. त्या जिल्ह्यापासून अगदी जवळ पंचवीस किलोमीटर अंतरावर हुलिकल नावाचं एक गाव आहे. लक्ष देऊ नका बाळांनो. त्या हुलिकल नावाच्या गावामध्ये ठिमका नावाची एक आजीबाई राहते. ठिमका जेव्हा लग्न करून घरी येते, सा-, सासरी येते, चिक्कय्या सोबत तिचं लग्न होतं. सासरी आल्यानंतर एक पाच दहा वर्ष होतात, त्यांना मूलबाळ होत नाही. आणि मग ते काय करतात, हुलिकल नावाच्या गावापासून ते एका मुख्य रस्त्यापर्यंत ते दोघंही दाम्पत्य वडाची झाडं लावायला सुरुवात करतात. ते वडाचीच का झाडं निवडतात, तर वडाच्या झाडांची सावली ही गर्द असते आणि त्यावर पाखरं राहायला येतात, म्हणून ती वडाची झाडं निवडतात. त्यांना मूलबाळ नाही, पण प्रत्येक झाड हे त्यांच्यासाठी मूल असतं. त्या मुलाचं जसं संगोपन असतं, अगदी त्या पद्धतीने ते संगोपन करतात. पुढे झाडं वाढत जातात. आता सध्या ती सातशे आठशे झाडांपर्यंत गेलेले आहेत. एकदा त्या भागातून त्या भागाचे खासदार चाललेले असतात. रस्त्याच्या बरोबर दोन्ही कडेनं अगदी अतिशय सुंदर पद्धतीनं वडाची झाडं, तो रस्ता इतका सुशोभित दिसत होता. खासदारांना वाटतं हे कुणीतरी लावलेलं आहे, कुठल्या तरी डिपार्टमेंटनं लावलं असेल. खासदार उतरतात, त्या वडाच्या झाडाखाली थांबतात, त्यांना खूप मस्त वाटतं. जवळ एक शेतकरी काम करत असतो. ते खासदार त्या शेतकऱ्याकडे जातात आणि तिथं विचारतात, एवढी छान झाडं कुणी लावलेत? तेव्हा शेतकरी सांगतो, तुम्ही हुलिकल नावाच्या गावात जावा, तिथं गावात थिमका नावाची एक आजीबाई राहते, आणि त्या आजीनं ही झाडं लावलेली आहेत. ते त्या गावात जातात, झोपडी वजा असणाऱ्या त्यांच्या घरात ते जातात आणि जेव्हा एक लोकप्रतिनिधी, एक खासदार जेव्हा एखाद्या छोट्या घरामध्ये जातो तेव्हा त्याची मोठी बातमी होते आणि तेव्हा संपूर्ण जगाला माहीत होतं की सातशे आठशे वडाची झाडे लावणारी थिमका या हुलिकल नावाच्या गावची आहे. आणि गेल्या वर्षी याच आजीबाईला, सालुमरदा थिमकाला पद्मश्री या किताबानं पंतप्रधानांच्या हस्ते गौरवण्यात आलं. लक्षात घ्या, मी ही गोष्ट का सांगतोय, तर तिनं तिच्या जगण्यात कोणता आनंद स्वीकारला, कोणत्या आनंदाची वाट स्वीकारली. मला मूल नाही, पण झाडं म्हणजे माझी मुलं आहेत आणि ही झाडं या जगाला, संपूर्ण निसर्गाला एक सौंदर्य प्राप्त करून देणार आहेत. आपण जगण्यात आनंदाची वाट कोणती स्वीकारतो त्याच्यानुसार आपलं जगणं ठरतं. जगण्यात आनंदाच्या वाटा काय आहेत लक्षात घ्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.